तिसरी गोष्ट अशी की एकदा मुख्यमंत्री पदावर गेल्याच्या नंतर त्याच यंत्रणेतली अन्य पदं स्वीकारण्याच्या संबंधीची उदाहरणं महाराष्ट्रात यापूर्वी होती. माझ्या मंत्रिमंडळामध्ये शंकरराव चव्हाण माझे अर्थमंत्री होते. शंकरराव चव्हाणांच्या मंत्रिमंडळात मी मंत्री होतो, पण मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा शंकररावजी माझ्या मंत्रिमंडळात जॉईन झाले. शंकररावजींच्या नंतर शिवाजीराव निलंगेकर मुख्यमंत्री होते, नंतर मंत्री म्हणून त्याच्यामध्ये ते जॉईन झाले. त्याच्यानंतर अशोकराव चव्हाण सध्याचे जे मंत्री होते आमचे सहकारी, तेही आपल्याला ठाऊक आहे मुख्यमंत्री होते. मंत्रिपदाची जबाबदारी त्यांनी इथं स्वीकारली आणि त्यामुळं अशी उदाहरणं महाराष्ट्रात घडलेली आहेत. आणि त्यामुळं देवेंद्रची या ठिकाणची स्वीकृती ही मला आश्चर्यकारक वाटलेली नाही.